जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
तर आज उन्हीचा पारा खूपच वाढलेला आहे आणि गरमीची लेवल पण खूपच वाढलेली आहे. तर सर पुढील दोन चार दिवसाचा अंदाज अंदाज कसा राहणार असे शेतकऱ्यांचे प्रश्न येत होते.
नक्कीच. अ, मागच्या व्हिडिओमध्ये तसेच आपण फेसबुक लाईव्हमध्ये पण शेतकऱ्यांना एक सल्ले दिले आहेत आणि फेसबुकच्या माध्यमातून जसं सहा सात तारखेला आपण जे सांगितले त्या पद्धतीनं कानेकोपरे म्हणजे लातूरचा, निलंग्याचा, सावंतवाडीचा, सोलापूरचा, दक्षिणेकडे अक्कलकोटचा भाग आणि इकडे जे काही राधानगरी धरण आहे अको कोल्हापूरच्या साईडचं, इथे देखील पाऊस बरसला आहे.
हो हो. हां. हो. हं. हो.
आता परिस्थिती बघा इतकी भयंकर आहे. उष्णतेच्या बाबतीमध्ये विचार केला आणि ह्युमिडिटी म्हणजे गरमीची लेवलच्या बाबतीत विचार केला तर राज्यामध्ये स्थानिक वातावरणाचा पाऊस आजही होणार आहे आणि यापेक्षाही किचकट कंडिशन अकरा आणि बारा तारखेला म्हणजे पुढच्या दोन दिवसामध्ये अधिक प्रमाणामध्ये वाढायला सुरुवात होणार आहे.
हं. हं. हं, हं, हं.
तर चित्र बघा कसं राहील. आज अकोल्यामध्ये ढगांची जी रेलचेल आहे ही उत्तर भागाकडनं सरकत सरकत महाराष्ट्राकडे प्रवेश करणार आहे.
हं.
नांदेड, वर्धा, नागपूर या भागात देखील आज ढगाळलेली परिस्थिती, तर मोजक्या भागांमध्ये गरमीच्या लेवलमुळे पाऊस वाढणार आहे.
हां.
परिस्थिती ढगाळ आणि अशा प्रकारची ही फक्त एक दोन दिवसच राहील. त्यानंतर शुक्रवारची कंडिशन जी आहे ही पावसाला पोषक परिस्थिती निर्माण करणारी आहे. म्हणजे मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी तर दक्षिण महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी वातावरण हे सक्रिय होणार आहे.
हं, हं, हं.
आणि शनिवारी ॲक्च्युअल पाऊसच सुरू होणार आहे.
हं.
म्हणजे आजची नऊ तारीख, उद्याची दहा, अकरा आणि बारा, म्हणजे बारा तारखेला हा पाऊस सुरुवात करणार आहे.
हो.
बारा तारखेला सुरुवात करणारे जे लोकेशन्स आहेत ते म्हणजे संध्याकाळचा पिरियड म्हणूयात आपण किंवा सकाळचा पिरियड म्हणूयात, हा दक्षिण महाराष्ट्रासाठी परिस्थिती कठीण आहे. आणि याच्यामध्ये सहसा मॉडेलनुसार गारपीट जरी दाखवत नसलं तरी शेतकऱ्यांना थोडंसं अलर्टमध्ये राहावं लागणार आहे.
हं, हं. हं.
अलर्ट म्हणजे म्हणजे आपला जो कांदा काढलेला आहे त्याच्या आपण गंजा घातलेल्या आहेत, पोळ लावलेला आहे असं म्हणतो, तर त्या पोळ झाकावा लागतील किंवा ज्यांचा कांदा काढणं चालू आहे अशा शेतकऱ्यांना कांदा बंद ठेवण्याचा सल्ला तर मी देत नाहीये.
हो. हां.
का की पंधराच्या तारखेच्या अगोदर फारसा काही धुमाकूळ बऱ्याच ठिकाणी नाहीये, पण पंधरा तारखेनंतरची सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस जी ते आहे या तारखेला टप्प्याटप्प्याने विदर्भ असेल, खानदेश असेल या भागांमध्ये हा धुमाकूळ सुरुवात करत मग नंतर दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा हा एकवीस बावीस तारखेपर्यंत बऱ्यापैकी कव्हर करणार आहे.
हं. हं, हं, हं.
आणि हे जे वातावरण आहे हे मागच्या वाता मागच्या वातावरणापेक्षा काही भागांमध्ये दुप्पट राहील, फक्त सर्वदूर नाहीये.
हं.
सर्वदूर म्हणजे सगळ्याच भागांमध्ये हे होणार नाहीये.
हो, हो.
हा मोठा शब्द आहे आणि हा मोठा पॉईंट शेतकऱ्यांसाठी राहणार आहे.
हं.
आता हा हा बोला.
आणि सर हा प हा पाऊस कसा राहणार सर? समजा तुफान पाऊस राहणार का मध्यम स्वरूपाचा राहणार?
नक्कीच. आता कसं आहे, लोकेशन्स आणि तालुका, जिल्हा, भाग ह्याच्यावर डिपेंड ह्या गोष्टी आहेत. बाष्पसंख्या अरबी समुद्रामध्ये प्रचंड प्रमाणात निर्माण झालेली आहे. म्हणजे उन्हाची जी लेवल आहे, उन्हाच्या लेवलमुळे पाण्याची वाफ होणं आणि वाफेचे ढग होणं यासाठी पोषक परिस्थिती एल पी प्रेशर एरिया जो बनलेला आहे तो मा भा अरबी समुद्राच्या पृष्ठभागावरती हा सक्रिय झालेला आहे.
हं.
आता फक्त जे वारे मागच्या दोन दिवसापासून सारखे वेगाने वाहत आहेत, ह्या वाऱ्याबरोबरच बाष्प महाराष्ट्रामध्ये ट्रान्सफर होणार आहे.
हो.
ॲक्च्युअल तारीख जी आहे ती अकरा एप्रिल आहे आणि बारा एप्रिल पासून तिची कंडिशन दुपटीने मराठवाडा, पूर्व विदर्भ आणि दक्षिण महाराष्ट्र, त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र सुद्धा हे आपल्याला ॲक्च्युअली पाहायला मिळणार आहे.
हं.
तर शेतकऱ्यांना फक्त एवढी विनंती असेल की आता जर ठीक आहे बारा तेरा चौदा ही जी तारीख आहे ही नॉर्मली एक दोन भागामध्ये जास्तही प्रमाणात आहे, पण सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस ज्या तारखा आहेत त्या मराठवाड्यासाठी आणि दक्षिण महाराष्ट्रासाठी जास्त आहेत.
हं, हं, हं.
आता जास्तीचा आणि तुमचा जो प्रश्न आहे हा पावसाचं स्वरूप कसं राहील, तर बघा याच्यामध्ये अवकाळीपणा आहे.
हं, हं. हो, हो. बरोबर.
जरी तुम्हाला विविध माध्यमातून हलका ते मध्यम पाऊस सांगितला जात असेल, पण पाऊस मित्रांनो अवकाळीचा हा अवकाळीच हा असतो. म्हणजे याच्यामध्ये वादळी वारं राहणं, गारपीट होणं, मुसळधार सरी कोसळणं.
हं.
आताचं पिरियड जे आहे ते उन्हामुळे तीव्र जमिनीची भूक वाढलेली आहे, किती जरी सरी कोसळल्या तर पाणी साचणं किंवा वाहणं ह्या अशा गोष्टी आपण मोजक्या ठिकाणी घडतात.
हं. हो, हो.
पण आणि वाऱ्यामुळं आपल्याकडे येणारं संकट दुसरीकडेही जाऊ शकतं, पण वारं मात्र आपल्याकडे तीव्रता दाखवू शकतं.
हो, बरोबर आहे सर.
तर असे जे भाग आहेत ते खानदेशचे सर्व जिल्हे आहेत, त्यामध्ये विदर्भाचेही सर्व जिल्हे पण मोजके मोजके तालुके, त्यानंतर दक्षिण महाराष्ट्राचे सर्व जिल्हे पण मोजके मोजके तालुके, अशा प्रकारची ही कंडिशन आहे.
हं, हं, हं. हं.
जशी जशी ही कंडिशन आपल्यावरती जवळजवळ येईल तसं दोन तीन दिवसा अगोदर याची गारपीटचे रडार आणि स्वरूप विजांचा धोका असणारे भाग देखील व्यक्त केले जातील. आणि सगळ्यात मोठा जो धोका आहे ठाकरे सर, याच्यामध्ये विजा पडण्याचा, विजा का पडणार, विजा गारी का पडणार, वारं काऊर का सुटणार, याचा देखील मोठा याच्यामध्ये आपण खुलासा करणार आहोत.
हं, हं. हो. हं. हं.
आता बघा, ज्यावेळेस एल पी प्रेशर एरिया म्हणजे गरमीची लेवल असलेला पोषक जो भाग असतो तिथे वारे स्थिर असतात, पण ज्या अर्थी जिथे धारा उतरल्या जातात तिथे हाय प्रेशर तयार होतं आणि हाय प्रेशरमुळे अवकाळी वाऱ्याचं, वादळी वाऱ्याचं सावट त्या भागावरती अवलंबून असतं.
हं.
त्यामुळे संकेत आपण ज्यावेळेस महाराष्ट्रावरती अशा परिणाम होणार असेल देत देत असतो अंदाज या पद्धतीनं, त्या पद्धतीचं पूर्ण पालन करा.
हो.
आणि कुठल्याही हवामान तज्ज्ञाने किंवा भारतीय हवामान शाखेने जर आपल्याला अशा प्रकारचा इशारा दिला असेल त्याच्याकडे दुर्लक्ष न करता त्या इशाऱ्याचं पालन करावं लागणार आहे. आता बघा, मागील काळामध्ये राज्यामध्ये सहा बळी विजांचे गेलेत, ठीक आहे, आणि बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांना हा ऑडिओ असेल, हा रेकॉर्ड असेल किंवा विविध प्रकारे माहिती दिल्यामुळे बरेचसे शेतकरी सतर्क राहतात आणि ॲक्च्युअल म्हणजे याच्यामध्ये बऱ्याच जीवा जीवांचे प्राण देखील वाचतात.
हो, हो. हो.
पण आता ही जी कंडिशन आहे इथून पुढे जी उद्भवणार आहे यामध्ये झाडं उन्मळून पडणं वाऱ्याच्या अतितीव्रतेमुळे आणि झाडाखाली आपले जनावर जर असतील तर ते आपल्याला तिथे ते धोक्याचे लक्षण असू शकतात आणि ते भाग देखील तुम्हाला दोन दिवस अगोदर, एक दिवस अगोदर हे सांगण्यात येतीलच.
हं. हो.
पण आजही आपण ते भाग सांगितलेले आहेत, आजही त्या जिल्ह्यांची माहिती आपण दिलेली आहे.
हं, हं, हं.
मागील दोन चार दिवसापासून सातत्याने ते सांगतो आहे. मागच्या महिन्यातही आपण ह्या एप्रिलचा आढावा दिलेला आहे. म्हणजे सातत्यानं आपण ह्या गोष्टीशी जोडले जातो, त्यामुळे आपल्याला कुठेतरी याच्यामधनं सावरण्याचा प्रयत्न मिळतो.
हो.
आणि आपले जे पिकं आहेत महत्वाचे, ह्या पिकांना आपण वेळही दिलेला आहे.
हं.
जरी मराठवाड्यामध्ये, दक्षिण महाराष्ट्रामध्ये ह्या काळामध्ये कांदा काढणी चालू असेल, विविध प्रकारचे आपलं नियोजन चालू असेल, त्या नियोजनामध्ये कतई बदल करू नका, थांबू बिलकुल नका, कामं करत राहा.
हं.
दहा पाच टक्के नुकसान होईल या पावसामुळं, पण पुढील जे मोठं संकट येणार आहे सोळा सतरा तारखेच्या आसपास, त्या संकटाचं सामोरं जाण्यासाठी आपण ह्या आठ आठ दिवसामध्ये काम आवरून घ्या.
हं. हो.
आणि अकरा बारा पासून वातावरण हे स्थानिक वातावरणाचं आहे. ज्यावेळेस तुम्हाला अडीच तीन वाजता तुमच्या पश्चिम साईडनं, विदर्भ असेल, अकोला अमरावती साईड असेल तर उत्तर साईडनं, आणि लातूर वगैरे नांदेड भाग असेल तर दक्षिण साईडनं ढग आजही जमा होणार आहेत, उद्याही जमा होणार आहेत. तसे ढग दिसल्यास आपल्या तयारीमध्ये राहा, पण एकाने सुद्धा या इशाऱ्याकडे दुर्लक्ष न करता आपलं नियोजन करण्याच्या तयारीत राहा.
हं. आणि सर तुम्हाला यापूर्वी माहितच आहे की तुमच्या माध्यमातून बऱ्याच वेळेस सांगण्यात आलं होतं की गरमीची लेवल वाढ वा- वाढल्याने अ, गारपीट पडण्याची शक्यता जास्त असते.
हम्म. हा, याच्याबद्दलही मी तुम्हाला एक पाच दोन चार सेकंद बोलण्याचा प्रयत्न करेन की बघा, गरमी, ह्युमिडिटी हे एकच आहे. ह्युमिडिटी म्हणजे जे आपण जे बाष्प येत आहे समुद्रामार्गे आणि जे महाराष्ट्रामध्ये प्रसरलं जातंय त्यापासून गरमी जे अधिक प्रमाणात निर्माण होते. सूर्याच्या क्षयकिरणामुळे या समुद्रावरती होणाऱ्या परिणामामुळे हा अवकाळी देखील उद्भवतो आणि याचे याच्या अगोदर सुद्धा दोन हजार तेवीस मध्ये सुद्धा आपल्याला लक्षणं पाहायला मिळालेत.
हं.
पण ह्या गरमीच्या लेवलमध्ये जे बाष्पकणांची जी जाडी असते, जी मायक्रॉनमध्ये मोजली जाते, ही जवळपास मागील तुलनेमध्ये ऐंशी ते शंभर मायक्रॉन, एक पाण्याचा थेंब बनण्यासाठी शंभर मायक्रॉन एवढी कॅपॅसिटी बाष्पकणांची लागते आणि ती ऍक्च्युअली होणार आहे.
हं, हं.
शंभरपेक्षाही अधिक ही कॅपॅसिटी होणार आहे. आणि अतिउष्णता, अति ऊन म्हणलं की गारपीट, वादळी वारे असे प्रकार घडत असतात. चार दोन ढग जरी आले तर वारं गावामध्ये सुटत असतं. असे बरेच प्रकार आपण माध्यमातून पाहिलेत सायंटिफिकली.
हं, हं.
आणि मॉडेलच्या अनुसार जर सांगायचं म्हणलं तर सेम हीच गोष्ट आहे, फक्त इंग्रजीमध्ये सांगण्यापेक्षा मी तुम्हाला मराठीमध्ये शुद्ध भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतोय, बाकी एवढंच.
हो. ओके ओके धन्यवाद सर. शेतकरी मित्रांनो, तुम्ही सरांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की सर शंभर टक्के हवामान अंदाज खरा असतो. त्यामुळे सरांच्या चॅनल.